सर्वोत्कृष्ट स्टार्टअप पुरस्कार आहे. या पुरस्कारात अशा काही अटी आणि नियम आहेत आणि त्या अटी आणि नियमांची पूर्तता होणाऱ्या उद्योजकालाच दिला जावा असा एक फेडरेशनचा नियम आहे. म्हणजे हा पुरस्कार अपवादात्मक नवकल्पना, सकारात्मक दृष्टिकोन, स्थानिक मनुष्यबळाचा मोठ्या प्रमाणात समावेश म्हणजे रोजगार उपलब्ध करून देणे आणि नाविन्यपूर्ण असा तो प्रकल्प तरुण वयात निर्माण करणारा आणि या सगळ्या अटींची पूर्तता केली आहे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स या प्रकल्पाने. त्याचे अध्यक्ष आहेत माननीय प्रशांतजी यादव आणि त्यांच्या मागे सदैव उभ्या असणारा त्या प्रकल्पाच्या, डेअरी प्रकल्पाच्या, जरा पुढे या, मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव. या दोघांनी एक परिवार निर्माण केलेला आहे आणि त्या परिवारात तरुण आहेत, तरुणच जास्त आहेत आणि या तरुणांचा हा तरुण आदर्श आहे.
संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रशांतजी बबन यादव, आर्किटेक्ट इंजिनियर असे उच्च विभूषित असणाऱ्या प्रशांतजींची ओळख करून घ्यायची झाली तर राजकीय, सामाजिक, व्यावसायिक अशा अनेक अंगाने करून घ्यावी लागेल. प्रशांतजींची राजकीय कारकिर्दीची सुरुवात 2000 साली खेरडी येथे ग्रामपंचायतीचे एक सदस्य म्हणून झाली. त्यानंतर उपसरपंच असेल, सरपंच असेल, असं करत त्यांचा हा प्रवास 2018मध्ये चिपळूण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष यापर्यंत येऊन स्थिरावला आणि आता जानेवारी 24पासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील एक मोठं नेतृत्व म्हणून ते कार्यरत आहेत. राजकारणातील एक अतिशय शांत, संयमी, विनयशील, प्रसन्न आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून प्रशांतजींकडे पाहिलं जातं. त्यांच्या सामाजिक कार्याची ओळख करून घ्यायची झालीच तर चिपळूण नागरी पतसंस्थेचे ते सल्लागार आहेत, ज्या पतसंस्थेच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 50हून अधिक शाखा आहेत. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबईचे ते सदस्य आहेत. त्याचबरोबर चिपळूण तालुका मराठी संघाचे सचिव म्हणून ते कार्यरत आहेत. पोलीस दक्षता समिती असेल किंवा आनंदराव पवार कॉलेज असेल, या कॉलेजचे सदस्य म्हणून ते आपला सामाजिक भान जपत आहेत.
व्यावसायिक क्षेत्रातली त्यांची उत्तुंग कामगिरी तर आपणास माहितीच आहेत. त्यांच्या स्वतःच्या अनेक फर्म आहेत ज्यातर्फे ते अनेक उद्योग करत आहेत. त्यामध्ये दत्तकृपा असोसिएट असेल, स्वामिनी कन्स्ट्रक्शन असेल, स्वामिनी सर्व्हिसेस आणि पेट्रोलियम यासारखं उद्योग असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण ज्याकरता आजचा पुरस्कार प्रदान करतोय ते वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट limited. कोकणात दुग्ध व्यवसाय यशस्वी होत नाही अशी एक नकारात्मकता होती आणि त्या नकारात्मकतेला छेद देत हा व्यवसाय, वाशिष्ठी मिल्कचा व्यवसाय दिमाखदारपणे आपली वाटचाल पुढे सुरू करत आहे, नव्हे ते उंच भरारी घेत आहे. चिपळूण नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून माननीय सुभाषराव चव्हाण यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकार रुजवला, फुलवला आणि वाढवला देखील. त्याच्याच पुढचं पाऊल म्हणजे इथल्या तरुणांना रोजगार मिळावा, त्याचबरोबर इथला जो शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे आपल्या कोकणचा, त्या शेतकऱ्यांना कुठेतरी आर्थिक फायदा हवा, त्यांना बळ मिळावं म्हणून त्या उद्देशाने या वाशिष्ठी मिल्कची स्थापना करण्यात आली. आपल्या सर्वांना माहितीच आहे, 21 सालामध्ये हा प्रकल्पाची सुरुवात झाली आणि 2023मध्ये 5 फेब्रुवारी 2023ला महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी ऑनलाईन आणि आपले उद्योगमंत्री आदरणीय माननीय उदयजी सामंत यांनी प्रत्यक्ष येऊन या प्रकल्पाचं आपलं उद्घाटन केलं. या प्रकल्पाचं ब्रीदवाक्य ना, कोणत्याही संस्थेचं ब्रीदवाक्य अतिशय महत्त्वाचं असतं आणि याचं ब्रीदवाक्य आहे कणाकणात कोकण. म्हणजे प्रत्येक क्षणात प्रत्येक कणामध्ये त्यांनी कोकणचा ध्यास घेतला आहे. त्यांच्या ब्रीदवाक्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. शेतकऱ्यांचा पाठिंबा, विश्वास या बळावर ही वाटचाल चालू आहे. 40 दूध संकलन केंद्रे असतील, 5000 शेतकऱ्यांकडून जवळजवळ रोजचं 33,000 एवढं दूध असेल ते संकलित करतायत. त्यायोगे अनेक गावातील अनेक शेतकऱ्यांना आर्थिक बळ मिळालेलं आहे. आत्ताच आपण बघितलं, चित्रफितमध्ये सगळं दाखवलेलंच आहे की दुधापासून अनेक पदार्थ त्यांच्याकडे त्यांच्या या प्रकल्पामध्ये चालू आहेत. या त्यांचा कार्याची दखल घेत अनेक पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेले आहेत. कारण जी 24 तासचं जे वृत्तवाहिनी आहे त्यावर जी सहकाराची परिषद झाली त्या चर्चासत्रामध्ये प्रशांतजींनी भाग घेतला होता आणि आपल्या कोकणातला दुग्ध व्यवसायात त्यांच्यासमोरची आव्हाने आणि ती कशी दूर करायची अतिशय चांगल्या प्रकारे त्या चर्चेतून त्यांनी भाग घेतला होता. तिथे त्यांचा गौरव झाला. त्यानंतर केवळ कोकणातच नव्हे, आता आपण बघतोय की कोकणाबरोबर मराठवाडा असेल की पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, इथे सगळीकडे ही उत्पादनं पोचलेली आहेत आणि तिथल्या लोकांना ती आवडायला लागलेलीच आहेत. यासाठी शिवभक्त कोकणतर्फे मी कोकणी उद्योजक या पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं आणि आज इथे आपण सर्वोत्कृष्ट स्टार्टअप पुरस्काराने त्यांना सन्मानित करणार आहोत.
विनंती करते की नवी मानके स्थापित करणारा नावीन्यपूर्ण असा आगळा वेगळा डेअरी प्रकल्प करणारे माननीय श्री प्रशांतजी यादव. स्वप्नाजी, आपण पण या ना. या प्रकल्पाच्या मुख्य प्रवर्तक आहेत स्वप्ना यादव. या उभयतांनी हा सन्मान स्वीकारावा.
प्रशांत या नावातच शांत वृत्ती आहे आणि त्यांचं बोलणंसुद्धा स्निग्ध असं आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्यातली स्निग्धता ही त्यांच्या दुग्ध प्रकल्पात उतरली आहे का प्रकल्पातली स्निग्धता त्यांच्या संवादातून प्रतीत होते, हा प्रश्नच आहे. तरुणांचा आदर्श असलेले श्री प्रशांतजी यादव आणि कुटुंबियांचे पुन्हा एकदा अभिनंदन.
फेडरेशनचा उद्योजक पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने वाशिष्ठी डेअरीला मिळालेल्या स्टार्टअप पुरस्काराबद्दल प्रथम फेडरेशनचे मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो. आज पुरस्कार प्राप्त होत असताना मनापासून एक वेगळा आनंद आहे की ज्यांना आम्ही पाहत आलो, ज्यांचं कार्य कर्तृत्व खूप मोठं आहे आणि देशाच्या राजकारणात आणि जडणघडणीमध्ये ज्यांनी मोलाची कामगिरी आजपर्यंत बजावली आणि आम्हा नेहमीच कोकणाला अभिमान वाटणारे आमचे कोकणचे माजी मंत्री आणि कोकणचे सुपुत्र आदरणीय प्रभूसाहेब, जसं मिनल मॅडमनी सांगितलं की खरोखर प्रभूंचा आशीर्वाद आज आमच्या वाशिष्ठी डेअरीला मिळतो आहे, यापेक्षा आणखी मोठा पुरस्कार हा कुठला असू शकत नाही. म्हणून आम्ही आज सगळे या निमित्तानं हे आमचं भाग्य असं समजतो. साहेब, आपला देश शेतीप्रधान देश आहे. या शेतीप्रधान देशाच्या माध्यमातून आपण गेली 70-75 वर्ष देशाची वाटचाल करत आलो आणि हे करत असतानाच 60 वर्षापूर्वी शेतीला जोडधंदा काहीतरी असावा म्हणून अभ्यासपूर्ण विवेचन करून गुजरातमधून आदरणीय वर्गीस कुरियन साहेबांनी आणंद या माध्यमातून दुग्धक्रांती केली आणि आज ह्या दुग्धक्रांतीमुळेच देशामध्ये आज दुग्ध व्यवसायात मोठी क्रांती घडलेली पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये कृषी आणि औद्योगिक क्रांतीचा विचार करता यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक विचार मांडला की या औद्योगिक क्रांती आणि कृषी क्रांतीबरोबरच दुग्ध विकासाला सुद्धा आपण वाटचाल दिली पाहिजे, तोही व्यवसाय वाढला पाहिजे. आणि त्या माध्यमातून त्यांनी त्यावेळी प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून सहकारातून गोकुळ आणि त्याच्यानंतर वारणा हा प्रकल्प उभा राहिला आणि महाराष्ट्रानेही दूध व्यवसायात चांगल्यापैकी घोडदौड केलेली आज आपल्याला पाहायला मिळते. पण दुर्दैवाने साहेब आज कोकणात या क्षेत्राकडे दुर्लक्षित केलं गेलं किंवा आपण दुर्लक्षित राहिलं गेलो. कारण दूध व्यवसाय हा कोकणात गेल्या 40-50 वर्षापूर्वी होता. आम्ही ज्यावेळी लहान होतो की आपल्यालाही पाहायला मिळतील की घरोघरी जनावरं होती, दुग्ध व्यवसाय होता आणि त्याचबरोबर शासकीय डेअरीसुद्धा होती. परंतु नंतरच्या काळामध्ये आपण या क्षेत्राकडे दुर्लक्षित केल्यामुळं हा व्यवसाय लोप पावत गेला आणि आज अशी परिस्थिती आहे की कोकणातलं दुग्ध पूर्णपणे संपलेलं दिसतं आणि आज जे दूध येतं ते पश्चिम महाराष्ट्र किंवा इतर भागातनं येतं. साहेब, मी स्वतः व्यवसायाने आर्किटेक्ट आहे. प्रोफेशनली आर्किटेक्ट असताना मी कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करत आलो, परंतु आमचा परिवार सगळा सहकार क्षेत्रात काम करतो. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सहकारात आज गेल्या 30-32 वर्षामध्ये खूप मोठं काम उभं राहिलं आहे आणि या सहकाराच्या माध्यमातून इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना उभं करण्याचं काम चव्हाण साहेबांनी गेल्या 30 वर्षामध्ये केलं. आणि हे करत असताना त्यांची एक स्वतःची धारणा होती की आपल्या बेरोजगारांना उभं करत असताना त्यांच्या हाताला आणि ग्रामीण भागाला काहीतरी जोडधंदा म्हणून काम दिला पाहिजे आणि तो जोडधंदा फक्त दुग्ध व्यवसायच असू शकतो आणि त्यासाठी सातत्याने ते त्यांच्या कामातून प्रयत्न करताना आम्ही पाहत होतो. 2015 नंतर साहेबांनी दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना गाई म्हशी ही जनावरं देण्याला सुरुवात केली आणि हळूहळू बघता बघता जवळजवळ 5 वर्षामध्ये 5000पेक्षा अधिक जनावरं ही कोकणामध्ये साहेबांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून दिली. मग या दुधाचं नंतर असं व्हायला लागलं की सातत्यानं हे दूध शासकीय डेअरी बंद पडण्याच्या मार्गावर आली, बाहेरचे येणारे दूधवाले योग्य हमीभाव देत नव्हते आणि मग साहेबांकडे सातत्याने एक तक्रार येत होती की साहेब, आम्हाला तुम्ही जनावरांसाठी कर्ज दिलं, आमच्याकडे दूध तयार आहे, पण दूध घेण्यासाठी आमच्याकडे कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे आमचं दूध आम्ही कुठं घालायचं यासाठी तुम्ही काहीतरी करा. अनेकांशी साहेबांनी चर्चा केली, परंतु या अगोदरचे जे काही वाईट अनुभव होते त्यामुळे या क्षेत्राकडं बघायला कोणी मागत नव्हतं. आणि मग 2018ला आम्ही या व्यवसायात पडण्याचं धाडस केलं. आणि मग आम्ही म्हणण्यापेक्षा मगाशी गद्रे साहेबांनी सांगितलं की एकटा माणूस काही करू शकत नाही. आमची सगळी जी टीम आहे ही टीम चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कामाला लागली. आणि साहेब, आम्ही महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प प्रत्यक्ष जाऊन पाहिले, या प्रत्यक्ष प्रकल्पाची उभारणी आणि त्याचबरोबर तिथलं कामकाज पाहिलं. आणि ते करत असताना आपल्या कोकणातली परिस्थिती, आपल्या कोकणात कोणत्या गोष्टी अडचणी येऊ शकतात, आपल्याला कुठल्या पुढच्या आपल्याला कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागेल, या सगळ्यांचा आम्ही सारासार अभ्यास करून एक वर्षानंतर या प्रकल्पाची उभारणी केली. 7 सप्टेंबर 2021 रोजी या प्रकल्पाची आम्ही पायाभरणी केली आणि जवळजवळ 1.5 वर्षात साहेब हा आम्ही प्रकल्प अद्ययावत सुविधांनी आणि अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त असा उभा केला. या प्रकल्पाची रोजची क्षमता 1 लाख लिटर प्रतिदिन आहे. साहेब, आम्हाला प्रकल्प सुरू करताना अनेकांनी सल्ला दिला की हा प्रकल्प आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात करताय, पण या अगोदर दुग्ध व्यवसायामध्ये कोणी यशस्वी झालेलं नाही, आपण एवढ्या प्रकल्पाची रिस्क घेऊ नका. पण साहेब, आमच्यासमोर एक आव्हान असं होतं, आम्हाला माहीत होतं इथलं दूध चांगलं आहे, कोकणातलं दूध चांगलं आहे, याचं कारण इथला चारा चांगला आहे. कारण या चाऱ्याची जर गुणवत्ता विचारात करायची झाली तर न्यूझीलंडच्या चाऱ्या इतकी आहे, कारण आपल्या चाऱ्यावरचं जे पाणी आहे हे कधी टिकत नाही, त्या चाऱ्यावरती राहत नाही, आणि ज्या चाऱ्यावर पाणी राहत नाही तो चारा उत्तम असतो. अशा पद्धतीचा चारा आपल्याकडं असल्यामुळं आणि तो नैसर्गिक चारा असल्यामुळे, त्यात कोकणामध्ये अनेक औषधी वनस्पतींचा त्यात अंतर्भाव होत असल्यामुळे आपल्याकडचं दूध हे उत्तम प्रतीचं आहे याची आम्ही पहिल्यांदा खात्री करून घेतली होती. त्यामुळे आम्हाला खात्री होती की आमचा ब्रँड चांगला आहे, फक्त आम्हाला त्याला इस्टॅब्लिश चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. मग हे जर करायचं असेल तर आज 1 लिटरची पिशवीसुद्धा आमच्या इथं आज विकली जात नाही. सगळं दूध पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातनं येतं. मग या दूध विकणाऱ्या ज्या ब्रँड असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत यांच्याबरोबर जर आम्हाला स्पर्धा करायची असेल तर तेवढ्याच तंत्रज्ञान आम्हाला आणावं लागेल आणि त्या तंत्रज्ञानाने युक्त असलेलं दूध आणि बाय प्रोडक्ट हे लोकांपर्यंत पोचवायला लागतील, तर आम्ही यशस्वी होऊ शकू. आणि म्हणून आम्हाला 1 लाख लिटर क्षमतेच्या खाली प्रोजेक्ट करणं हा परवडणारा नव्हता, कारण त्याच्या खालचा प्रोडक्ट केला तर आणणाऱ्या मशिनरी ह्या आम्हाला त्या दृष्टीने फायदेशीर ठरल्या नसत्या. म्हणून साहेब आम्ही ही रिस्क घेतली, पण त्याचा रिझल्ट आम्हाला साहेब असा मिळाला की पहिल्या दिवशी आमची बाजारात गेलेली पिशवी आणि बाय प्रोडक्ट हे कुठलंही बाय प्रोडक्ट बाजारातनं परत आलं नाही. उलट जी गुणवत्ता आमच्या दुधाची आहे त्या दुधाने आजही आम्ही कोकणात नव्हे तर आज साहेब पुणा, मुंबई या मेट्रो सिटीमध्ये सुद्धा आम्ही अमूल आणि गोकुळसारख्यांना मागं टाकलेलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी आमचं दूध जातं त्या त्या ठिकाणाहून या दुधांच्या बरोबर स्पर्धा करण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. आज साहेब आमच्या प्रकल्पाची 1 लाख लिटर प्रतिदिन क्षमता असली तरी आमचा प्रकल्प ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी 14 शेतकरी आमच्याकडे होते. 2 सेंटर आम्ही च्या माध्यमातून आम्ही दूध कलेक्ट करत होतो. ते दूध होतं 222 लिटर दूध होतं. आज साहेब पावसाळ्यात पुन्हा वाढत आहेत, मध्ये थोडे कमी होतात उन्हाळ्याच्या दिवसात, पण आज ओव्हरऑल जर आम्ही पूर्ण वर्षाचा ताळेबंद घेतला तर आजपर्यंत 7427 शेतकरी आणि हे आमच्याकडं 23,000 लिटर दूध घालतायत. आणि त्या दूध संकलनासाठी आमच्याकडे स्वतःच्या 9 BMC आहेत. आम्ही यंत्रणा अशी साहेब केली की बल्क मिल्क कूलर आपल्याकडे असले पाहिजेत, कारण आपला ग्रामीण भाग जो आहे तिथून दूध पोचायला आपल्याला सेंटरला उशीर होईल, म्हणून साधारण आम्ही एक 15 ते 20 गावांचं एक पेरिफेरीमध्ये एक एक सेंटर उभं केलं. त्यामुळे दूध आमचं आज त्या ठिकाणी वेळेत येतं, खराब होण्याचे चान्सेस नाहीत, त्यामुळे शेतकऱ्याचंही नुकसान होत नाही आणि जो दर्जा आम्हाला पुढच्या प्रोडक्शनसाठी दुधाचा हवा आहे तो टिकवण्यात आम्ही या BMCमधनं यशस्वी झालो. आज गेल्या वर्षी आम्ही प्रकल्प ज्यावेळी 2022 डिसेंबरला पहिल्यांदा दुधाची पिशवी आली, उद्घाटन आम्ही जरी फेब्रुवारीमध्ये केलं तरी पहिल्यांदा आमचे दूध हे 2000 डिसेंबर 2022ला बाहेर पडलं आणि त्यानंतर 2 महिन्याने आमचे बाय प्रॉडक्ट बाहेर पडले. त्या वर्षीचा आमचा साधारण जूनपर्यंत आम्ही दुधाच्या बिलापोटी साधारण शेतकऱ्यांना 29 कोटी 69 लाख एवढे पैसे आम्ही त्यांना अदा केले. आणि यावर्षी साहेब आमचे मे अखेर 40 कोटी 29 लाख रुपये इतकी रक्कम आम्ही आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे. आज 7,000पेक्षा अधिक शेतकरी आहेत, त्याचबरोबर 250 कामगार आज काम करतायत आणि अनेक छोटे मोठे व्यावसायिक जे दूध संकलनासाठी ज्यांची वाहनं बिनं आहेत, अशा माध्यमातून जवळजवळ आम्ही 8-8.5 हजार लोकांना हा रोजगार प्राप्त केला. जुलैपर्यंत आमचं दूध हे यावर्षी 50,000 लिटरकडे जाईल साहेब, आणि पुढच्या 2 वर्षामध्ये आम्ही 1 लाख लिटर प्रतिदिनची क्षमता गाठू. आणि हे करत असताना आम्ही मुंबईमध्ये आमच्या मेट्रो सिटीमध्ये कमीत कमी 25 ते 30 हजार लिटर दूध ही विक्री केली जाईल. परंतु साहेब एकच या गोष्टीचा आढावा घेत असताना सांगावंसं वाटतं की या क्षेत्राकडे गेल्या काही वर्षापासून ज्या गांभीर्याने बघायला पाहिजे, ज्या पॉलिसी राबवायला पाहिजेत त्या राबवल्या जात नाहीत. आज आम्ही दुधाचा व्यवसाय सुरू केला, पण गेल्या वर्षीपासून आम्हाला एक अडचण निर्माण झाली आणि गेली सातत्याने 7-8 महिने व्यवसाय की आम्ही दुधाचा किमान भाव हा 32-33 रुपये ठेवला, परंतु आज दुधाचा भाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये 28 आणि 29 रुपये गाईचा किमान आहे, याच्यावरती हा दर चढत नाही. आज जर विचार केला तर जवळजवळ रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं 90,000 लिटर दूध उत्पादित होतं आहे, पण साहेब मागणी जवळजवळ अशी आहे की जवळजवळ 2 लाखाच्या आसपास मागणी आहे, 80,000 लिटरचा तुटवडा आहे. आणि महाराष्ट्राचा जर तुम्ही विचार केला साहेब तर हाच आकडा 80 लाख लिटर हा रोजचा तुटवडा महाराष्ट्रामध्ये आहे. एवढं असतानासुद्धा दुधाचे दर का पडत आहेत याच्यावरती अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या निर्यातीवरती बंदी आहे, त्यामुळे पावडर मोठ्या प्रमाणात पडू नये. आणि साहेब या क्षेत्रात जर खऱ्या अर्थाने कोकणच्या उत्पादकांना, ह्या शेतकऱ्यांना या दुग्ध व्यवसायासाठी चालना मिळण्यासाठी जर योग्य पद्धतीचं धोरण अवलंबलं गेलं तर साहेब येत्या पुढच्या काळामध्ये कोकण दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून एक कोकणात वेगळी अर्थक्रांती आपल्याला पाहायला मिळेल. कारण मगाशी ज्यांनी सांगितलं की कोयना कोकणला मिळाली, तशी कोयना कृष्णेला मिळाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला. आता कोयना वाशिष्ठीला मिळाली, उशिरा का होईना वाशिष्ठीच्या माध्यमातून आम्ही परिवर्तन निश्चित घडू. पण साहेब यासाठी आपल्या सरकारचा आशीर्वाद, पाठबळ आणि ह्या क्षेत्रात काम होऊ शकतं हे आम्ही दाखवलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की कोकणामध्ये जर तुम्ही पूर्ण समर्पित भावनेनं काम केलं तर लोकं पाठीशी उभी राहतात. हाही प्रत्यय आमच्याकडं आला. आपला कष्टाळू शेतकरी यामध्ये आम्हाला पाठबळ देताना कोणत्याही प्रकारची चूक करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आपल्या माणसाकडं कोकणी जी प्रामाणिकता आहे त्यामुळे आज पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आमच्या दुधात भेसळीचा एकही लिटरचं दूध आमच्याकडं कधी आलेलं नाही. आणि ही खऱ्या अर्थानं आम्ही म्हणतो आमच्या कोकणी माणसाची आमची असलेली बांधिलकी आहे आणि या बांधिलकीच्या माध्यमातून खूप काही होऊ शकतं. साहेब आपला फक्त आशीर्वाद राहू दे. आपण या निमित्ताने आलात त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे की या प्रकल्पाला आपल्यासारख्यांचा आशीर्वाद मिळाला. आणि प्रशांतजींनी आणि या कमी वेळात त्यांच्या सगळ्या टीमनी, म्हणजे मला अनपेक्षित त्याने त्यावेळी पुरस्कार देताना धक्का दिला, कारण पुरस्कार यांना इतपत अजून मोठं काही काम माझ्यातून झालेलं आहे असं मला वाटत नाही, परंतु त्यांनी मला या व्यासपीठावर या निमित्ताने आणलं. मी निश्चितपणे या सगळ्याच्या पाठी असणारी आमची टीम, याला सहकार्य करणारे सगळेजण जे जे आमच्याशी निगडीत आहेत, विशेष करून शेतकरी, या सगळ्यांना हा पुरस्कार समर्पित करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.